आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अंमलदार 18 जून 2025 रोजी प्रतिबंधक गस्त करीत असताना डोंगरी वसतिगृह मैदानासमोर इर्टिगा कार क्रमांक DN 09 L 2578 ही संशयितरित्या दिसून आली असता पहाटेच्या सुमारास गाडी थांबवून त्यातील सहा जणांना विचारपूस करण्यासाठी ताब्यात घेतले. हे सर्वजणांनी एकाची हत्या केल्याचे निष्पन्न झाले. सिल्वासा, दादरा अँड नगर हवेली, दमन दिव येथे जुन्या भांडणाच्या वादातून कुणाल उर्फ जानकीनाथ सूरज प्रसाद यास फायरिंगचा वचपा काढत मारहाण केली, यात त्याचा मृत्यू झाला, असे आरोपी आनंद शेषनाथ सेठ यांनी सांगितले. यातील हत्येतील आनंद शेषराव सेठ, संतोष जाधव, नितेश मोटू, अमृतभाई हलपती, प्रेम शंकर रामपूरकर, कौशल अरविंद आचार्य, मोटू कुमार, सुचित पासवान यांना गुन्हे शाखा युनिट क्रमांकच्या पोलीस अंमलदारांनी ताब्यात घेत सिल्वासा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत भोये, रमेश कोळी, योगीराज गायकवाड, विशाल काठे, रोहिदास लिलके, धनंजय शिंदे, मिलिंद सिंग परदेशी, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, किरण सिरसाट आदींनी केली. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.